है जो इरादे बता जाओगी तुम, तो तुमको।
Once more, once more, once more.
है जो इरादे बता जाओगी तुम, तो तुमको।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडका भाऊ युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त अलाइट मोशनचा QR कोडचा यूज करून आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक व्हिडिओ लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारं अलाइट मोशनचं QR code आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर सापडल्या सापडल्या लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला आपल्या Telegram चॅनलवरून Alight Motion app download करून ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्यानंतर ना बॅक येऊन आपल्या गुगल लेन्समध्ये जायचं. गुगल लेन्समध्ये आल्यानंतर ना आपला जो QR code आहे ना, ह्या QR कोडचा आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना इथे सर्चवरती क्लिक करून आपल्या मोबाईलचा डाटा ऑन केल्यानंतर ही जी लिंक आहे ना, ही एक QR कोडवरती येऊन जाईल. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना आपल्या अलाइट मोशनमध्ये हा जो बीटमार्क आहे ना तो इझिली इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर इथे इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली इम्पोर्ट होऊन जाईल. नेक्स्टवरती क्लिक करून कंटिन्यू टू टाईमलाईनवरती क्लिक केल्यानंतर बीटमार्क जो आहे तो इझिली इम्पोर्ट होऊन जाईल. तर आता पहिल्या बीट ते इमेजच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन नंबरवरती क्लिक करून आपल्या इमेज जो आहे तो रिप्लेस करून घ्यायचे. रिप्लेस करून घेतल्यानंतर ना पुढच्या लेअरला सुद्धा अशा प्रकारे प्रोसेस करून ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.